नमस्कार मित्रांनो, आज आपण आलो आहे महाबळेश्वर येथील पाचगणीमध्ये टेबल पॉईंटवरती.
त्यांनी काय तेवढी माहिती दिली. तुम्ही पन्नास विकले असं ना आतापर्यंत.
या टेबल लँड या पॉईंटवरती
अरे घामाला पुसा लागतो काय घाम मग?
बघण्यासारखे अतिशय सौंदर्य, इथलचं सौंदर्य म्हणजे अतिप्रतिम सौंदर्य या टेबल लँड पॉईंटवरती आहे. आणि सर्व
समोरून घ्या ना एवढं कॅच.
सर्व पॉईंट बघण्यास आपल्याला एक दिवस पुरणार नाही, एवढे पॉईंट आपल्याला या पाचगणीमध्ये बघायला मिळेल.
आणि मला की नाही.
महाबळेश्वरमध्ये आपण आलात. ये हमारे फ्रेंड है,
नाम नाही तुम्ही.
ये हमारे फ्रेंड है और हम साथ में काम करते हैं ऑफिस में.
Hi bro,
हाँ, तो आप सब लोग आ जाइए और
how are you? How are you?
How are you guys?
Mahabaleshwar में
Hello, how are you?
My bro is fucking.
<laughs>
Yes baby, yes.
Fuck you, fuck you.
चाल राहू दे ना.
Come on baby, come on.
Yes.
Punking
इंग्लिशमध्ये बोलू ना, फोन चालू कर ना.
Oh, yes yes.
अतिशय निसर्गरम्य वातावरण आणि सर्व फलटण गाईड सोबत बघण्यास रेडी.
आपल्याकडे घे, आपल्याकडे घे ना,
अतिशय चौकडं हिरवळ आणि हिरवळच
आपल्याकडे घे ना कॅमेरा.
ब्रो. हा,
हा, this is bro Chavan, Chavan साहेब,
Aamir खानची फेवरेट जागा प्रो स्टार चव्हाण साहेब.
हा साहेब, काफी सुंदर. अं, हे काय म्हणते त्याला,
blogger bloggers YouTubers YouTubers YouTubers
V V bloggers V bloggers आहे.
आपण अभी
आणि त्यांचे केस लय भारी आहे.
याच्यामुळे मी टोपी घातलेली आहे. <laughs> हॅलो,
त्यांचे केस केसामुळं पोरग्या पटू लागले, पागल होऊ लागले, त्याच्यामुळे टोपी घातली मी.
हो
काफी सुंदर जंगल है इथं.
जैसे कि आप देख सकते हैं, अफ्रीका का सबसे बेहतरीन जंगल.
सबसे बेहतरीन जंगल.
ओ राजा हिंदुस्थानी का झाड.
के लिए एल एम पी एल के सब
हो.
कुत्ते की तरह भाग रहे हैं आगे.
की तरह ऐसा ये
तर मित्रांनो, हे राजा हिंदुस्थानी फिल्मची शूटिंग इथं झाली होती आणि हिरो आणि हिरोईन दोन्ही अवेलेबल होते.
तिकडे किस केले होते ना, ते सांग ना.
किसिंग पॉइंट राजा हिंदुस्थानीचा.
ते ते पॉइंट, ते ते पॉइंट, ते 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 किसिंगचं पॉइंट आहे.
ते कोणता पॉइंट आहे सर? चिसिंगचा पॉइंट आहे तो. अतिशय यांना एवढाच पॉइंट आठवतो.
आणि नंतर मग ते रे नंतर झालेले पाकिट मागत झालेले.
अतिशय पाणी पाणी वगैरे सर्व दिसतंय इथं.
ए, हे पण दाखव ना.
खरंच
अय, हे दाखव. अय,
बघण्यासारखा सीन आपल्याला आहे.
बघण्यासारखं माझ्याकडे खूप काही आहे.
इकडे इकडे इकडे. अरे, हे दाखव ना.
हे शुभम नावाचा प्राणी आहे, खूपच आतबळ आहे हा प्राणी.
हे दाखव ना, हे.
अरे प्राणी
हे मुख्य प्राणी दाखव.
बघण्यासारखे खूप पॉइंट आहे, पण आज आपण एवढे पॉइंट बघू शकत नाही.
इकडे एक मुख्य प्राणी आहे.
तर याच्यासाठी आपल्याला इथे एक मुक्काम करण्यात लागणार आहे. कॉंग्रॅच्युलेशन
चांगले मला आहे.
गो.
खरंच मित्रांनो, महाबळेश्वरमध्ये आल्यानंतर असं निसर्गरम्य वातावरण बघून माणसाचं रम्य मन इथंच रमून जात आहे. तर आपणही महाबळेश्वरला नक्की भेट द्या. पाचगणी येथील टेबल लँड हा पॉईंट अतिशय महत्त्वाचा पॉईंट ठरलेला आहे आणि सर्व टीम सोबत आपण या महाबळेश्वरच्या टेबल लँड पॉईंटचा आनंद घेतो आहे. तरी सर्व लोक
त्याने पहिले मला सांगितलं, मग म्हणजे एकाला पटवलं त्याने.
आम्ही स्ट्रॉबेरी, हे सगळं स्ट्रॉबेरीचा बगीचा आपण बघत आहात. हो, याला अजून स्ट्रॉबेरी आलेले नाही आहे, याला स्ट्रॉबेरी येतील पण पाऊस उघडल्यावर रेलमध्ये. चला, आता थोड्या वेळात आपले मेजर येतील. मेजर ही तुम्हाला काहीतरी सांगतील मित्रांनो, त्यांच्या मनात घेऊ नका.
लाईक करा, फॉलो करा, काही करा.
इकडे पहा, हा स्विमिंग पूल जो आपल्याला दिसत आहे खूप मोठा. हो, इथे राजा हिंदुस्थानी या फिल्मची शूटिंग झाली होती आणि इथं हातपाय धुवायला ते आले होते. Krishna Krishna happy birthday to you. आज माझे सहकारी मित्र कृष्णा कदम यांचा बर्थडे बी आम्ही इथं सेलिब्रेट करणार आहोत. सर्वजण त्यांना आपल्या आपल्या पद्धतीने विश करणार आहेत. आणि सकाळी सकाळी पहाटे पहाटे डान्स झाला त्यांचा
नाही, जेवणाच कार्यक्रम थोडा होता.
आणि त्यांच्यातर्फे सर्वांना मिसळ पावच्या पार्टी ही देण्यात आली होती. सगळ्या होता या
ते पाहू ना.
कृष्णा प्रो आतीतील क खड खडतर प्रवास. आणि ते बघा तुम्हाला समोर दिसत आहे राजा हिंदुस्थानी या पिक्चर मधील शूटिंग जसं झालं होतं तसं. गाडेकर मामा हॅलो, हे गाडेकर मामा आहेत, अतिशय आनंद साजरा करत असताय. हे बागायतदार आहे आमचे, मोठे मोसंबी डाळिंबी हे सगळं त्यांच्याकडं अवेलेबल आहे.
ते राजा हिंदुस्थानी पिक्चरचे डायरेक्टर कुठं चाललेले माहिती.
डायरेक्टर ते आता new Raja Hindustani director of Gadekar sir.
Hero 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 कोण?
हा हा या आमच्या पिक्चरचे हिरो डिक्लेअर झालेले आहे.
हिरो हिरो मी इकडे. हिरो मी हिरो मी हिरो.
पिक्चरचे हिरो ही डिक्लेअर झालेले आणि आता थोड्याच वेळात मिनी शूटिंग सुरू होणार आहे. शूटिंगचा आनंद सगळेजण घ्या.
मेकअप मेकअप आर्टिस्ट कोण? Makeup artist.
Jagdish भाऊ शूटिंग. हे आमचे पिक्चरचे डायरेक्टर गाडेकर मामा.
ऐक ऐक ऐक.
सांगू.